औद्योगिक क्षेत्राबरोबरच ज्यांचं सामाजिक, साहित्यिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये योगदान आहे, असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अरविंदजी पारगावकर साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ साहित्यिक समीक्षक प्राध्यापक कॉम्रेड मेहबूब सय्यद, साहित्यिक आणि आमचे मित्र डॉक्टर संजय कळमकर, माननीय न्यायाधीश महोदय, त्याचबरोबर उपस्थित असलेले ग्रामीण लेखक गीतारामजी नरवडे, उपस्थित असलेले आपण सर्व मित्र आणि कोतकर परिवारातील सर्व नातेवाईक मित्र, आंब्याची आई या पुस्तकाच्या निमित्ताने रामदासजी कोतकर साहेब यांचा आणि आमचा परिचय झाला आणि साहित्य हे आवडीचं क्षेत्र असल्यामुळंच त्याचं रूपांतर पुढं चांगल्या मैत्रीत झालं. खरं म्हणजे एक पुस्तक प्रकाशित करणं हे लेखकांसाठी, कवींसाठी खूप अवघड अशी गोष्ट असते. त्याची जी प्रक्रिया आहे ती त्यांनी आपल्यासमोर विशद केलेली आहे आणि त्यांनी चार चार पुस्तकं प्रकाशित करून वाचकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहेत. एवढंच नव्हे तर त्या पुस्तकांच्या आवृत्तीसुद्धा निघालेल्या आहेत आणि निंबळकरांसाठी ही खरंच अभिमानाची अशी गोष्ट आहे. त्यांच्या या चौथ्या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं त्यांना प्रथमतः मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आता पुस्तक प्रकाशित करण्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाही. अहमदनगर शहरामध्ये सुद्धा असे काही प्रकाशनं आता नव्यानं सुरू झालेले आहेत की जे उत्कृष्ट असे पुस्तकं प्रकाशित करतात. त्यामध्ये शब्दगंध हे सुद्धा एक आहे. खरं म्हणजे त्यांनी शून्यातून शुन्याकडे हे नाव का दिलं याचा तुमच्यासारखाच मला सुद्धा प्रश्न पडलेला आहे. शून्याकडून 100कडे का नाही? या प्रश्नाचं उत्तर हे पुस्तक वाचल्यानंतरच आपल्याला समजणार आहे. तेव्हा या लेखकाला प्रेरणा आणि प्रोत्साहन त्याच वेळी मिळेल जेव्हा आपण हे पुस्तकं खरेदी करू, जास्तीत जास्त पुस्तकांचं वाचन करू आणि वाचन केल्यानंतर या पुस्तकाबद्दल, या लेखकाबद्दल आपल्या मित्रमंडळीमध्ये चर्चा करू, कारण चर्चेतूनच हे सगळीकडं पोहोचू शकतं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेन की आपण हे पुस्तक वाचावं आणि आपल्या सर्व मित्रपरिवारांमध्ये या संदर्भाची चर्चा करावी. या चौथ्या पुस्तकाच्या निमित्तानं मी रामदासजी कोतकर साहेब यांना शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.